सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
Sangamner शहरामधील राष्ट्रीय दलित पॅन्थरच्या वतीनं शुक्रवारी 15 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजता घुलेवाडी येथील पाहुणचार लॉन्स या ठिकाणी भव्य कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रीय दलित पॅन्थरचे तालुका अध्यक्ष राजाभाऊ यादव खरात यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यकर्ता मेळाव्यासाठी राष्ट्रीय दलित पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री नानासाहेब भालेराव, सत्यजित दादा तांबे तसेच जिल्हा अध्यक्ष काकासाहेब गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये भव्य कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला आहे. आलेल्या पाहुण्यांचा राष्ट्रीय दलित पॅन्थरचे तालुका अध्यक्ष राजाभाऊ यादव खरात आणि त्यांच्या मित्र परिवारानं स्वागत केले आणि सत्कार केलाय. यावेळी राजाभाऊ खरात यांनी बोलताना म्हटलंय की दलित समाजावरती होणारे अन्याय या विरोधामध्ये आता पॅन्थर उभी राहणार आहे. सर्वांनी पॅन्थरच्या सोबत राहावं अशी विनंती करत आलेल्या पाहुण्यांचे आभार त्यांनी मानले आहेत. यावेळी आमदार सत्यजित दादा तांबे आणि राष्ट्रीय दलित पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष नानासाहेब भालेराव यांनी देखील नागरिकांना आपल्या भाषणामधनं अगदी मंत्रमुग्ध केलं.
कार्यक्रमासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य सीताराम राऊत, दलित पॅन्थरचे जिल्हा उपाध्यक्ष प्रवीण गायकवाड, शिवसेना उबाठाचे रविगिरी, रवींद्र रोहम, प्रकाश वाघमारे, सुनील रोकडे, संदीप दळवी तसेच राजाभाऊ त्रिभुवन, बाळासाहेब जाधव, उत्तम टपले तसेच सुनील जाधव, हरिभाऊ टपाल तसेच पास्टर मच्छिंद्र जगताप, निलेश रोहम, अमोल बागुल, श्रीकांत बागुल, प्रवीण वाघमारे, तिगाव येथील राजू गायकवाड, माजी सरपंच करुले राजू गायकवाड, नंदा रोकडे, बेबी वाघमारे, ताराबाई ठोंबरे, अलका माघाडे, सुजाता खरात, सरिता खरात, सोनाली गिरी, कविता पानसरे, सायली गायकवाड तसेच अनेक महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
या ठिकाणी फुले शाहू आंबेडकर विचारांना प्रथमतः अभिवादन करतो. या कार्यक्रमाच्या रात्री कधी फोन केला तर दादांनी फोन करून बोल राजू, काय काय झालं हे विचारणारे आमचे असे मित्र सत्यजित दादा तांबे, त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आलेल्या सर्व बंधू बहिणींनो आणि युवकांनो, आज ह्या मेळाव्याच्या निमित्ताने आपण सर्व एकत्र आलो. खरं तर बरेच दिवसापासून दलित समाजामध्ये अनेक पक्ष तयार झाले, त्यामुळं आपल्या संघटनेमध्ये आणि आपल्या एकतामध्ये बराच मरगळ आलेली आहे. ती मरगळ झटकण्यासाठी आम्ही हा राष्ट्रीय दलित पॅंथर नामदेव ढसाळ साहेब आमचे प्रेरणास्थान ही निवडलेली आहे. आणि दादा, मी या 10 दिवसामध्ये प्रत्येक वाडी वस्तीवर आम्ही गेलो आणि सर्वांना सांगितलं, सर्वांनी आम्हाला सांगितलं का आता आपल्याला कोणीतरी पॅन्थरच्या माध्यमातून आपल्याला चळवळीमध्ये भेटतंय. कारण की आज आता आमचा ख्रिश्चन समाज असेल, आमचा बौद्ध समाज असेल, आमचा आदिवासी समाज असेल, काही आमचे मुलं आहेत, युवक मुलं, ते युवक मुलांना वेगळ्या पद्धतीने त्यांचं शोषण केलं जातं. त्यांना बजरंग दल अशी एक संघटना आहे की ती त्यांचं पूर्ण ब्रेन वॉश करून टाकते आणि आपल्या विरोधात ते बोलायला लागतात. तर मी या पॅन्थरच्या माध्यमातून मी युवकांना एक इथं चालना देतो का मित्रांनो, आजपासून आज तर हा छोटासा मेळावा झालेला आहे, पण 23 तारखेनंतर आपला एक भव्य मेळावा हा जाणता राजा मैदानावर घ्यायचा आहे राष्ट्रीय दलित पॅन्थरचा. कारण की अन्यायाच्या विरोधात आपल्याला बंड करायचंच आहे.
खूप अन्याय झाले आपल्यावर, परंतु आता अन्याय आपण सहन नाही करायचा. कारण तुम्ही बऱ्याच वेळेस बघितलं का आपल्या कार्यकर्ता कुठलाही असू, ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी पण बरेच कामं केलेली आहेत, परंतु आता काय झालं, नवीन युवक आले ते सध्या वेगळं डिजिटल याच्याकडे चालले. तर आपल्यासाठी हा पॅंथर हा पर्याय निवडलेला आहे. तुम्हाला आवडतो ना? हात वर करून सांगायचंय. आणि ह्या पॅंथरच्या माध्यमातून आपण आता आपले अध्यक्ष सांगणारच आहेत, सत्यजित दादा देखील बोलणार आहे, पण येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला जागृत राहायचं आहे. आपल्या महाराष्ट्राचं दैवत व आपल्या संगमनेर तालुक्याचं पण भूषण असे नामदार बाळासाहेब थोरात हे आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये उभे आहेत. मित्रांनो, खरं तर आपण लोकसभेला वाचलो. मी तुम्हाला तुम्ही 5 मिनिट थोडं शांततेत लक्ष घ्या, ऐका. आपण येणाऱ्या लोकसभेमध्ये वाचलो हे कारण का सांगतो का, लोकसभेमध्ये जर 400 पार झाले असते ना तर तुम्ही इथं बसून नसते दिले. 400 पार जर कधी झाले असते तर बसून नसते दिले. म्हणून आमचे बाळासाहेब थोरात आणि महाराष्ट्र देशाचे नेते राहुल गांधी यांनी संविधान बचाव याच्यासाठी मोठं परिश्रम घेतलेले आहे आणि त्या संविधान बचावासाठी आपल्याला देखील लढा द्यायचा आहे. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय भारत, जय बुद्ध.
मंडळी, आता मी सर्वांची नावं घेणार नाही, सर्वच माझे जवळचे सहकारी आहेत, सर्वच आपल्या संघटनेचे कार्यकर्ते आहेत आणि या पॅन्थरच्या मेळाव्यासाठी आणि पॅन्थरच्या सर्वच उपक्रमासाठी सतत माझ्याबरोबर सहचारी असणारे रवी गायकवाड, आपल्या रविगिरी आणि सर्वच मंडळी, कार्यकर्त्या मेळावा हा विशेषतः आपण या निवडणुकीच्या माध्यमातून घेतला आणि त्याच्यामुळे ही सर्व परिस्थिती निर्माण झाली. कारण निवडणुकीचा कार्यक्रम हा काही आपल्या पॅन्थर संघटनेचा मूलभूत कार्यक्रम आहे अशातला भाग नाही आणि कार्यकर्ता मेळावा हा संघटनेच्या वाढीसाठी, समाजाच्या हितासाठी आणि समाजावर होणारे अनन्वित अन्याय अत्याचार याला पायबंद घालण्यासाठी ही राष्ट्रीय दलित पॅन्थर संघटना आहे, निवडणूक लढण्यासाठी नाही. आणि म्हणून या निवडणुकीच्या कार्यक्रमात माझ्या समोर उपस्थित असलेले आणि जे बाहेर गेलेले त्यांना मी दोष देणार नाही, कारण ज्यांना ह्या समाजाच्या प्रती अन्यायाची चीड आहे तो कार्यकर्ता कायम बसून असतो आणि ज्यांना जुजबी प्रेम ज्याला आपण म्हणतो ते कधी आज तळ्यात मळ्यात, आज इकडे उद्या तिकडे अशापैकी असणाऱ्यांची काही संख्या असते. त्याच्यामुळे मला त्याचं काही विशेष वाईट वाटत नाही. आम्ही 10-10 5-5 कार्यकर्त्यांमध्ये सभा घेणारे लोक आहोत, कारण 5000 पेक्षा 5 लोक जे असतात ना ते बाबासाहेबांचे निष्ठावंत अनुयायी असतात आणि संघटनेसाठी झटणारे असतात. हे आम्ही गेले 40 वर्ष अनुभवलेलं आहे. म्हणजे कोणी लोक जे बाहेर गेलेत, आपले कार्यकर्ते असतील, आमच्या भगिनी असतील, त्यांना मी दोष देणार नाही. दोष त्यांचा नाहीये, दोष आपला आहे. आपण त्यांना घडवण्यात कमी पडतो म्हणून हा दोष आमचा आहे, संघटनेचा, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा. तर आपली ही संघटना ही दलितांच्या, सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या, आदिवासींच्या, मातंगांच्या, चर्मकारांच्या आणि सर्व धर्मावर जे जे या देशामधील प्रामुख्याने धर्म आहे, तो हिंदू धर्म असेल, ख्रिश्चन धर्म असेल, पारसी असेल, ईसाई असेल, बौद्ध धर्म असेल, ह्या सर्व समाजातील जे कोणी आपले लोक आहेत, बांधव आहेत, त्या सर्व समाजातल्या कार्यकर्त्यांवर, नागरिकावर जर कधी अन्याय झाला तर या सर्व धर्मातील अन्यायग्रस्तांसाठी लढा देणारी ही एकमेव राष्ट्रीय दलित पॅंथर संघटना आहे. आणि म्हणून दलित या शब्दाची व्याख्याच आम्ही अशी केलेली आहे, दलित म्हणजे जो नाडला गेलेला आहे, जो वंचित आहे, जो ह्या सर्व भौतिक सुखापासून आणि या सर्व सुखापासून वंचित आहे, मग तो कोणी असेल, ब्राह्मण जरी असला ना, परंतु समाज व्यवस्थेने जर त्याला नाडलेला असेल तरी तो आमचा बांधव आहे असं मानणाऱ्यांपैकी आम्ही आहोत. मराठा समाजामध्ये जे कोणी नाडले गेलेले आहेत, ज्यांच्यावर अन्याय होतोय, तो नाडलेला बांधव हा आमचा पॅन्थरचा सैनिक आहे असं मानणारे आम्ही आहोत आणि सर्वांसाठी झटणारी आणि लढणारी ही आमची संघटना आहे. जर विशिष्ट कोणी लोक दलित पॅन्थर, दलित म्हणजे पर्टिक्युलर मातंग, चर्मकार, महार असा जो एक भ्रम निर्माण झालेला आहे तो भ्रम मी या निमित्तानं दूर करतो. आणि म्हणून दलित पॅन्थरला समजून घेताना हे समजून घेतलं पाहिजे की राष्ट्रीय दलित पॅन्थर ही संसदीय राजकारण करणारी संघटना नसून तुमच्यावर अन्याय जर झाला असेल, अन्यायग्रस्त जे लोक असतील, त्या अन्याय ज्या करणारा जो असेल नराधम, त्याच्या नरडीचा घोट घेणारा हा आमचा पॅन्थरचा कार्यकर्ता असतो, हे या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. निवडणुका येतील आणि जातील, बाळासाहेब थोरात मंत्री होतील, मुख्यमंत्री होतील, परंतु या समाजाला न्याय देणारी संघटना ही राष्ट्रीय दलित पॅंथरच असणार आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. बाळासाहेब थोरात हे आमचे मित्र आहेत, आमच्या चळवळीचे हितचिंतक आहेत, आम्हाला सहकार्य करणारं मोठं व्यक्तिमत्व आहे, सर्व मान्य आहे आम्हाला. परंतु आपल्या पायावर उभं राहण्यासाठी आपली संघटना मजबूत झाली पाहिजे, हा विचार घेऊन आपण गेलो पाहिजे. मी तळेगाव दिघेच्या सभेत सांगितलं, आमच्या राष्ट्रीय दलित पॅंथरला या सर्व महाविकास आघाडीच्या उमेदवारांना आणि या आघाडीमध्ये सहभागी असलेल्या सर्व घटक पक्षांच्या उमेदवारांना आमच्या राष्ट्रीय दलित पॅंथरचा जाहीर पाठिंबा आणि बाळासाहेब थोरात हे या निवडणुकीत विजयी होणार ही आमच्या सायली गायकवाडनी तिच्या भाषणात सांगितलं की काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, हे तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत आहे. परंतु त्याला हातभार लावताना आपल्या पॅंथरच्या कार्यकर्त्यांनी देखील मनपूर्वक त्यांचं काम केलं पाहिजे. आणि काँग्रेस ही एकेकाळी इंदिराजींच्या काळामध्ये ह्या काँग्रेसनं जे दलितांसाठी, आदिवासींसाठी आणि वंचित घटकांसाठी जे काम केलेलं आहे ते कधीही विसरता येणार नाही. आणि तीच परंपरा राहुल गांधींच्या या चालू वर्तमान परिस्थितीमध्ये त्यांनी तो कार्यक्रम आपल्या सर्वांच्या उत्थानासाठी घेतलेला आहे. त्या काँग्रेसला देखील आम्ही सर्वतोपरी सर्व ठिकाणी सहकार्य करण्याची भूमिका घेतलेली आहे. आणि म्हणून मला आता आमच्या राजा भाऊंनी सांगितलं की हा निवडणुकीच्या नंतरचा तो मेळावा हो, कारण बोलण्यासारखं खूप आहे आणि आमची पॅंथरची भाषा ही न रुचणारी आहे, म्हणून मला काही आता जास्त मी जर ती भाषा जर वापरली ना तर मला वाटतं या महाराष्ट्रामध्ये आम्ही अनेक ठिकाणी जातो, त्या निवडणुकीच्या कार्यक्रमात मी भाषण करत नाही, परंतु जिथं आमच्या पॅंथरच्या आपल्या संघटनेचा मेळावा असतो आणि जिथं अन्यायग्रस्त आणि ज्यांच्यावर अन्याय झालेला समूह असतो त्यावेळेस आम्ही ती भाषा वापरतो. आज ती वापरणार नाही, हा निवडणुकीचा कार्यक्रम आहे, कारण अनेकांची मनं दुखावली जातात, लोक तुटतात आणि त्याचा विपर्यास केला जातो. म्हणून मी या प्रसंगी जास्त भाष्य करणार नाही, परंतु एक लक्षात ठेवा, या संगमनेर विभागामध्ये आणि या नगर जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रातील हा असा नगर जिल्हा आहे, मी अनेक ठिकाणी या जिथं जिथं अन्याय झाला त्या सर्व ठिकाणी गेलेलो आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त अन्याय जर होत असतील तर ह्या नगर जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यामध्ये मी गेलेलो आहे. दलितावर, आदिवासीवर जास्त हल्ले, तुम्हाला एक गाव आठवत असेल, मला वाटतं पाथर्डीच्या आसपासचे गाव आहे, 4-5 लोकांची तलवारीने तुकडे तुकडे केलेला आहे. जवखेडा, त्या जवखेडेला आमचे श्रद्धेय प्रकाश आंबेडकर आणि मी सोबत, आम्ही दोघं सोबत गेलेलो होतो, तिथली भयान अशी परिस्थिती बघितली होती. आणि म्हणून त्या नगर जिल्ह्यावरचा हा कलंक दूर करायचा असेल तर आपण सर्वांनी कटिबद्ध असलं पाहिजे, सर्वांनी एकजूट निर्माण केली पाहिजे. आंबेडकरी चळवळीवर बोलण्यासारखं फार आहे. हुरगौर आणि पंढरपूर निवडणुकीच्या या धामधुमीमध्ये आमचे पायरीचे 50 गट निर्माण झालेले आहेत. कोण भाजप बरोबर, कोण राष्ट्रवादी बरोबर, कोण काँग्रेस बरोबर, कोण शिवसेने बरोबर, कोण असेल नसेल ते वेगवेगळ्या उमेदवारांबरोबर, अपक्षाबरोबर. परंतु एक लक्षात ठेवा, हे आपल्या देशाला कधी नव्हे असा धोका निर्माण झालेला आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान संपुष्टात आणण्याचं काम इथली RSS आणि भाजप करू पाहते आहे. त्याला ब्रेक लावण्याचं आणि ते थांबवायचं काम हे तुम्हाला आम्हाला सर्वांना करायचं आहे. बाबासाहेबांनी तुम्हाला मतदानाचा अधिकार दिला. झोपडपट्टीतला आमचा सर्वात शेवटच्या घटकाचा माणूस आणि अडाणी अंबानी त्यांनाही तोच अधिकार आणि आपल्याला सर्वांना तोच अधिकार. हे केवळ ह्या बाबासाहेबांच्या राज्यघटनेमुळं आपल्याला हे अधिकार मिळाले आहेत. आणि म्हणून या देशाचं संविधान वाचवायचं असेल, कारण हे संविधान वाचवणं ही नितांत आवश्यकता आहे. आपल्या मूलभूत गरजांसाठी आपण अहोरात्र संघर्ष करतो, परंतु हा मोठा संघर्ष आता आपल्याला करायचा आहे. कारण ही RSS ची पिल्लावळ ही देव धर्म याला कशालाच घाबरत नाही, हे भूतापेताला सुद्धा घाबरत नाही. ही पिल्लावळ घाबरते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला. आणि म्हणून हे संविधान शाबूत ठेवायचं असेल तर आपल्या आंबेडकरी चळवळीतल्या समस्त कार्यकर्त्यांनी आणि या देशातील सर्व शोषित वंचित घटकांनी अत्यंत जागृतपणे काम सावधरित्या सजग असलं पाहिजे, असं कळकळीचं आवाहन मी या प्रसंगी करतो. आणि मी या मेळाव्याच्या निमित्तानं आपण सर्वांनी पुन्हा एकदा या देशाच्या संविधानासाठी राहुल गांधी जे अहोरात्र परिश्रम घेत आहेत, संविधान बचावची लढाई ते खऱ्या अर्थानं लढत आहेत, म्हणून त्यांच्या सोबत आपण राहिलं पाहिजे आणि या आघाडीच्या सोबत आपण असलं पाहिजे. आणि बाळासाहेब थोरातांना या राज्याचं मुख्यमंत्री करायचं असेल तर आपण त्यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्या, अशी विनंती या प्रसंगी करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आंबेडकरी चळवळीमधले परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर विश्वास ठेवणारे आपण सर्व बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थाने आमचा जो परिवार आहे नानासाहेब, आमचा परिवार आमचे आजोबा सहकार महर्षी स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेब थोरातांपासून एक संस्कार आमच्यावर आहे आणि ते संस्कार म्हणजे जात पात कधी पाहायची नाही आणि माणुसकी पाहून प्रत्येक माणसाबरोबर संबंध ठेवण्याचा त्यांनी आम्हाला संस्कार दिले. आणि म्हणून माझ्या तर आता आता राजकारणात आल्यावर मला जातीपाती कळायला लागल्या, नाही तर मला तोपर्यंत माहितीच नव्हतं. म्हणजे खरं सांगतो, मी शाळेमध्ये असताना माझे सगळ्यात जास्त मित्र जे होते ते वडारी समाजाचे होते, कारण आमच्या घराच्या समोर वडारवाडी आहे, तर माझं बसणं उठणं त्यांच्या घरीच असायचं. आणि आजही म्हणजे तुम्हाला सांगतो की इतके माझे जिव्हाळ्याचे संबंध आहे की एका ताटामध्ये आम्ही त्यांच्याबरोबर जेवलेलो आहे. आणि जात पात धर्म हे कधी समजलंच नाही. पहिल्यांदा कळालं 12वीला गेल्यावर, जेव्हा जातीचं सर्टिफिकेट लागतं ऍडमिशनच्या वेळेस, तेव्हा कळालं काय काहीतरी प्रकार असतोय बाबा, अशी जातपात पण काहीतरी असते. आणि म्हणून माझा सारख्या कार्यकर्त्याचं एक स्वप्न आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं आणि अदानी अंबानीपासून श्रीमंतातल्या श्रीमंत माणसापासून ते गरीबातल्या गरीब माणसापर्यंत प्रत्येकाला एक मतदानाचा अधिकार दिला. तो मतदानाचा अधिकार यासाठी दिला की या देशामध्ये या देशाचं सरकार कोणतं असलं पाहिजे, या देशावर राज्य कोणाचं असलं पाहिजे, कोण पंतप्रधान पाहिजे, कोण आमदार पाहिजे, कोण खासदार पाहिजे, कोण नगरसेवक पाहिजे, कोण जिल्हा परिषद सदस्य पाहिजे, हे ठरवण्याचा अधिकार टाटा बिर्ला अंबानींना नाही, तर या देशातल्या गरीबातल्या गरीब माणसाच्या हातामध्ये तो अधिकार देण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी खऱ्या अर्थाने केलं. आणि म्हणून मला असं वाटतं, आज जो कार्यकर्ता मेळावा होतोय, आज निवडणूक आहे, निवडणूक आहे आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना इथं बोलवलेलं आहे. बाबासाहेबांनी जर हा अधिकार तुम्हाला दिला नसता तर तुम्हाला निवडणुकीमध्ये देखील कोणी विचारायला आलं नसतं, ही वस्तुस्थिती आहे. परंतु बाबासाहेबांनी हे सगळं करत असताना ज्याचा उल्लेख प्रवीण गायकवाडनी आपल्या भाषणामध्ये प्रास्ताविकात केला का शिका, संघर्ष करा, संघटित व्हा, आपल्याला त्याचा मूलमंत्र दिला. त्यातल्या निम्म्या अर्ध्या गोष्टी आपण घेतो, निम्म्या अर्ध्या गोष्टी सोडून देतो. सोयीनुसार शिक्षण, सोयीनुसार संघटित व्हायचं आणि सोयीनुसार संघर्ष करायचा, ही भूमिका आता आपल्या समाजाला सोडून देणं गरजेचं आहे. स्वातंत्र्याच्या 75 वर्षांना देखील आजही आपल्या समाजातले 80% लोक हे दारिद्र्य रेषेच्या खाली आहे. मला असं वाटतं की फार मोठी शोकांतिका आपल्या सगळ्यांसाठी आहे. आजही आपले मुलं शाळेमध्ये जात नाही, आजही मोठ्या प्रमाणावर शिक्षण घेत नाही. कौतुक आहे आम्हाला. आपण बऱ्याच वेळा एखादा डॉक्टर होतो, एखादा इंजिनियर होतो, एखादा कलेक्टर होतो, एखादा पोलीस होतो, SP होतो, त्याचा आपण कौतुक करतो, त्याचा सत्कार करतो. पण आपण त्याच वेळेस 70-80% मुलं आपले शिक्षण घेत नाही, ह्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्या समाजातल्या मुलांसाठी शिक्षणाच्या व्यवस्था उभ्या राहिल्या पाहिजे. यासाठी संगमनेरमध्ये सहकार महर्षी भाऊसाहेब थोरातांनी शिक्षण संस्था उभ्या केल्या. त्या शिक्षण संस्थेचं नाव देत असताना देखील सह्याद्री बहुजन शिक्षण संस्था अशा पद्धतीचं नाव दिलं. त्याला वेगळं तिकडं नाव काही नाही दिलं. बहुजन हिताय बहुजन सुखाय या ब्रीद वाक्याने काम करणारी सह्याद्रीची संस्था केली आणि त्याच्यामुळे आज आपल्या घराघरामध्ये मुलं शिक्षण घेत आहेत. आपले मुलं आज इंजिनियर होत आहेत, डॉक्टर होत आहेत. परंतु आता आपल्याला खऱ्या अर्थाने 100% समाज हा कुठं प्रगतीच्या दिशेने कसा नेता येईल हे आपल्याला पाहायचं आहे. किती दिवस आम्ही संघर्ष करायचा आरक्षणासाठी, किती दिवस संघर्ष करायचा आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी, किती दिवस संघर्ष करायचा आम्ही आमच्यावर होणाऱ्या अन्यायासाठी, हे सगळं बंद होण्याची आता गरज आलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने आपल्या विचाराचे लोक जे आपल्यावर प्रेम करतात, जे आपल्यावर विश्वास ठेवतात, अशा लोकांना ताकद देण्याची गरज आहे. नामदार बाळासाहेब थोरातांनी या संगमनेर तालुक्यामध्ये आजपर्यंत प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला सोबत घेऊन चालण्याचं काम केलेलं आहे. अनेक लोक असे आहेत की जे आमच्याकडे येतात, आम्ही त्यांच्याकडे जातो, कधी जात पात धर्म आमच्याकडे आमच्या घरी आल्यानंतर तुम्हाला जाणवणार नाही. कधी आमच्या घरामध्ये जात पाहून धर्म पाहून कोणाला प्रवेश दिला जात नाही. आम्ही सुद्धा तेवढ्याच हक्काने तुमच्या घरी येतो आणि तुम्ही सुद्धा तेवढ्याच हक्काने आमच्या घरी येतात. हे आजपर्यंतचं नातं आपण सांभाळलेलं आहे. तुम्हाला सांगतो, नानासाहेब बाळासाहेब गायकवाड म्हणून आपले RPIचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना तर आम्ही लहानपणापासून मामाच म्हणतो. एकदा हाँगकाँगच्या विमानतळावर मला रामदास आठवले भेटले होते आणि रामदास आठवले भेटले तर मी मोठ्या कौतुकाने, बरेच वर्ष झाले, 10-15 वर्ष झाले त्याला, मोठ्या कौतुकाने मी गेलो, म्हणलं जय भीम साहेब. ते म्हणले जय भीम जय भीम. म्हणलं साहेब, ते म्हणले कुठून आला? मी म्हणलं साहेब मी संगमनेरहून आलो. म्हणले बर, काय नाव तुझं, असं असं सगळं झालं. म्हणलं मी बाळासाहेबांचा भाचा आहे. ते म्हणले कोणते बाळासाहेब? मी म्हणलं बाळासाहेब गायकवाड. त्याने असं खालून वर पाहिलं माझ्याकडं, म्हणलं दिसतो तो वेगळा आहे हा, बाळासाहेब गायकवाडचा भाचा कसा? ते म्हणलं, मग मी त्यांना सांगितलं की बाळासाहेब गायकवाड, मी बाळासाहेब थोरातांचा जरी भाचा असलो तरी बाळासाहेब गायकवाड सुद्धा आमचा मामाच आहे आणि आम्ही त्याच्यावर सुद्धा त्याच पद्धतीचं प्रेम केलेलं आहे. राजूला विचारा, राजू तर माझा मित्र आहे.
कोणती अडचण असेल तर मी राजूला फोन करतो, नाही तर राजू मला फोन करतो. कधीच आजपर्यंत आम्ही तो भेदभाव कधी ठेवलेला नाही. आणि मग जे लोक आपल्यासाठी एवढं प्रेमाने वागतात, बाळासाहेब थोरात तुमच्याकडे काय मागायला येतात? काय मागायला बाळासाहेब थोरात आले तुमच्याकडे? काहीच मागायला येत नाही. 5 वर्षातून एकदा मतदान विधानसभेचं, एकदा लोकसभेचं, एकदा नगरपालिका किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीचं आणि एकदा ग्रामपंचायतीचं. 5 वेळा सोडून तुमच्याकडे बाळासाहेब थोरात कधी येत नाही. मात्र आपण 50 वेळा बाळासाहेब थोरातांकडे जात असतो आणि त्यांच्याकडून आपण कामं करून घेत असतो. त्यांनी कधी आपल्याला नाही म्हणून त्या ठिकाणी सांगितलं नाही. परवा ही आमची सायलीचं भाषण झालं आपल्या म्हसोबा नगरमध्ये. मी सायली म्हणाली आमच्या घराच्या जमिनी आमच्या नावावर झाल्या पाहिजे, किती आम्ही लहान जन्मापासून या ठिकाणी राहतो आहे. मी तिला सांगितलं, म्हणलं तुझ्या घराचं नाव, तुझ्या जमिनीचं नाव, तुझ्या घराचं नाव तुझ्या नावावर होईल तेव्हा होईल, मला ते माहित नाही. तुला तिथून कोणी जिंदगी बाळासाहेब थोरात जोपर्यंत आहे तोपर्यंत हटवणार नाही याची ग्वाही आम्ही देऊ शकतो. पण ह्याच्या पलीकडे आमचं स्वप्न आहे का तू या वस्तीच्या बाहेर निघाली पाहिजे, तुझं स्वतःचं मोठं घर झालं पाहिजे. या वस्तीतल्या प्रत्येक मुलाचं, प्रत्येक मुलीचं स्वतःचं मोठं घर झालं पाहिजे, ते शिकले पाहिजे, नोकरी केला पाहिजे, धंदा केला पाहिजे आणि स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. हे आमचं स्वप्न आहे. किती दिवस सरकारच्या मदतीवर आम्ही जगायचंय, किती दिवस सरकारच्या घरकुलांवर आम्ही जगायचंय, किती दिवस आम्ही सरकारच्या मदतीवर जगायचंय, किती दिवस आम्ही राजकीय नेत्यांच्या हातापाया पडायचंय. मला असं की आपल्या न्याय हक्कासाठी आता स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं काम खऱ्या अर्थाने आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि ते करण्यासाठी तुम्हाला जिथं जिथं मदत लागेल तिथं तिथं मी या ठिकाणी 100% उभा आहे. तुम्हाला जे जे काम करायचं, कोणाला व्यवसाय करायचा भांडवल पाहिजे माझ्याकडे या, कोणाला नोकरी पाहिजे माझ्याकडे या, कोणाला शिक्षणासाठी मदत पाहिजे माझ्याकडे या. 100% तुम्हाला त्याच्यामध्ये तुमच्या पाठीशी उभं राहिलं जाईल आणि प्रत्येक मुलाला आणि मुलीला त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं काम आम्ही निश्चितपणे केल्याशिवाय राहणार नाही. हेच खऱ्या अर्थाने आमचं स्वप्न आहे. हेच खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं देखील स्वप्न होतं. आपण बऱ्याच वेळा म्हणतो, लोक काय सांगतायत की बाबासाहेबांनी सांगितलं होतं 10 वर्षात आरक्षण घालून टाका, 20 वर्षामध्ये आरक्षण घालून टाका. याचा अर्थ बाबासाहेबांना वाटत होतं की माझ्या समाजाने 10 वर्षामध्ये 20 वर्षामध्ये एवढी प्रगती करावी की आता आमच्या समाजाला कुठल्या पद्धतीच्या आरक्षणाची गरज राहणार नाही. हे त्यांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न आता पूर्ण करण्याची जबाबदारी खऱ्या अर्थाने तुमची आमची सगळ्यांची आहे. प्रत्येकाला समान हक्क आणि त्यांना पुढे नेण्याचं, प्रवाहामध्ये आणण्याचं काम खऱ्या अर्थाने आपल्याला करायचंय. आणि म्हणून नामदार बाळासाहेब थोरातांच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहणं मला असं वाटतं की आपली काळाची गरज आहे. 20 तारखेला होणाऱ्या या मतदानामध्ये आपण संगमनेरच्या आमदाराला नाही तर या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मतदान करतोय, हे देखील आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. जर साहेब मुख्यमंत्री झाले, ते मोठे झाले, ते पदावर गेले, राज्यातले मोठे नेते झाले, तर निश्चितपणाने तुमच्या नाही तुमच्याकडे राज्यभरातून लोक येतील. राजू तुला शोधत शोधत येतील, कुठं राहतो राजू, नागपूरहून येतील, दीक्षाभूमीतून येतील, कुठून कुठून येतील. राजू कुठं राहतो म्हणतील, काकासाहेब कुठं राहतो म्हणतील, नानासाहेबाला शोधत येतील. नानासाहेबांनी आपल्याला पहिला पाठिंबा दिला, नानासाहेबाला शोधत येतील, म्हणतील चला साहेबांकडे चला, आपल्या समाजाचा हा प्रश्न आहे, हा मिटवायचा आहे. आणि त्यावेळेस तुम्हाला बाळासाहेब थोरात पूर्ण ताकद दिल्याशिवाय राहणार नाही, याची मला 100% गॅरंटी आहे. आणि म्हणून 20 तारखेला होणाऱ्या या निवडणुकीत आपण सर्वांनी आमदार बाळासाहेब थोरातांच्या पंजा या चित्रासमोरचं बटन दाबून, काय झालं लोकसभेला वगैरे सोडून द्या, लोकसभेला काय झालं असं सोडून द्या, उत्कर्षाताई पण काय लांबची नाही, ती आपलीच आहे, आपल्याच घरातली आहे, आपल्या बरोबरच होती.
शावी शेख, सी 24 तास, Sangamner. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. मोबाईल नंबर 7499176864.